आवाज चालू आहे ना?
ज्ञाना, काय होतंय बाळा तुला?
अरे परमेश्वरा, कावेरीच्या अंगातलं विष ज्ञाना तू तुझ्याकडे घेतलंस.
नागाचं विष आता सगळ्याचा परिणाम करू लागलाय. सारे अवयव निकामी पडू लागले.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
माझं नाव प्रकाश लक्ष्मण जाधव. मी कासारहाट टिळक चौक कल्याण इथे राहतो. आमचा 100 वर्षापासून गणपती इथे बसतो. प्रकाश साऊंड सर्व्हिस म्हणून गणपती गणेश मंडळ म्हणून आहे. हे टोटली 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. तरी दरवर्षीच आम्ही चलचित्र, वेगवेगळ्या प्रकारची चलचित्र करून धार्मिक लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी आम्ही ज्ञानेश्वर महाराजांना, जे ज्ञानेश्वर महाराजांची मावशी आलेली असते पालखीला जायला, तर ती झोपलेली असताना तिला सर्पदोष होतो आणि तो सर्पदोष होऊन ती मावशी बेशुद्ध पडून जाते. तर ज्ञानेश्वर बघतात आणि ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वर बघतात तर मावशी पडलेली आहे, तर ते विष त्यांच्या आपल्याकडे घेतात, त्यांच्या शक्तीने आपल्याकडे घेतात आणि ते बेशुद्ध पडतात. तर त्यावेळेला वैद्य येतो आणि वैद्य त्यांना सांगतो की हे आता आपल्या पुढचं गेलेलं आहे, हे काही जगू शकत नाही, आपल्यामधला एक ज्ञान गेलेलं आहे, ज्ञानेश्वर गेलेलं आहे, गेलेले जमात आहे. आणि त्या मुक्ताई गोल फिरून त्यांना सांगते की विठोबाला विनवणी करते की माझ्या ज्ञानाला वाचव, माझ्या ज्ञानाला वाचव, म्हणून ती हे करत असते, आरवणी करत असते. आणि त्या विठोबा प्रसन्न होऊन ज्ञानेश्वर महाराज बसून उठून बसतात.
कुठून शोधता ही सगळी माहिती?
हे सगळं आम्ही टीव्हीवरून बघून किंवा आमच्या धार्मिक पुस्तकं वगैरे वाचून त्याच्यामध्ये मिसेस आणि मी आम्ही बघत असतो.
साधारण किती दिवस हवा साकारण्यासाठी?
हे साधारण आम्हाला 3-4 महिने तरी जातात. आणि मूर्ती बनवायच्या, परत त्या चलचित्र करायच्या, परत पेंटिंग करायचं, आणि बाकीचं हे असतं कपडे वगैरे व्यवस्थित त्यांना हे करायचे, देखावा करायचा. त्याच्यामध्ये 3-3.5 महिने जातात, 3.5.